नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे filmy biography या यूट्यूब चॅनलवर. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय कलाकारावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण हृदयविकाराच्या झटकाने निधन झाले आहे. झी मराठी वाहिनीच्या चल भावा सिटीत या नव्या कोऱ्या शोमधून अभिनेता श्रेयस तळपदे छोट्या पडद्यावर जोरदार कमबॅक केला आहे. या कार्यक्रमाने शहरी व ग्रामीण भागातील कलाकारांना एकत्र आणलं आहे. मात्र अशा या दिग्गज कलाकारावर मोठ्या दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी filmy biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, श्रेयस तळपदे यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. यांच्या वडिलाचे नाव भूपेश तळपदे असे होते. अचानक त्यांना मध्यरात्री हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने निधन झाले आहे. खरं तर बाबा म्हणजे परिवाराचा आधारस्तंभ किंवा घरातील व्यक्तीचा मजबूत पाया असतो.